तळोदा पी.ई. सोसायटीचा ८१वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती हेच खरे उद्दिष्ट. दीपक गोसावी. शिक्षण क्षेत्रात आपले विशेष स्थान निर्माण करणाऱ्या तळोदा पी.ई. सोसायटीचा ८१वा वर्धापन दिन शेठ केडी हायस्कूलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात संस्थेचे सदस्य विश्वनाथ कलाल यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीवर भर देत शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी स्वतःला झोकून देण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाची सुरुवात सत्यनारायण पूजनाने झाली. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण माळी होते. यावेळी कोषाध्यक्ष बच्चूसिंग परदेशी, माजी नगरसेवक संजय माळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी Akkalkuwa न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य भटू पवार यांनी प्रास्ताविक सादर केले. त्यानंतर शेठ केडी हायस्कूलचे पर्यवेक्षक प्रभाकर पाटील यांनी संस्थेचा वार्षिक अहवाल वाचून दाखवला. या अहवालात संस्थेने वर्षभर राबवलेले विविध उपक्रम, विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती, शिष्यवृत्ती, क्रीडा स्पर्धांमधील कामगिरी आणि 10वी 12वीच्या यशस्वी निकालांची माहिती देण्यात आली. याप्रसंगी Akkalkuwa येथील उपमुख्याध्यापक मनोज इंगळे आणि बोरद येथील मॉडर्न इंग्लिश स्कूलचे शिक्षक हर्षल कलाल यांनीही आपापल्या शाळांमधील शैक्षणिक आणि इतर कामकाजाची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका ज्योती राणे यांनी केले, तर मॉडर्न इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक निलेश सूर्यवंशी यांनी आभार मानले. या सोहळ्याला संस्थेचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आनंद वाटतो सांगायला, गर्वही वाटतो की मागच्या हा आपला आजच्या हा 15 ऑगस्टचा कार्यक्रम, अरे मैदान भरून होता. आमच्या मनाच्या मैदान फुलून गेलं त्यावेळेस. नाही तर मग तो दुष्काळ पडेल रासना भाऊ, तर भाकर चांगली नाही लागस. पण यावेळेस कसून काम केलं भाऊने. त्यांची मुख्याध्यापकाची काय परीक्षा आहे, मुख्याध्यापकाची काय परीक्षा आहे, काय काम आहे हे दाखवून दिलं. फक्त मुख्याध्यापक म्हणजे छडी घेऊन टाईट कपड्यानं उभं राहणारा नव्हे, तर फाईट देणारा, प्रत्येक संकटाशी फाईट देणारा आणि त्याच्यामधून मार्ग काढणारा असा हा मुख्याध्यापक भाऊ आपल्याला लाभलाय. त्याचे खास खास अभिनंदन. आणि तसंच त्याप्रमाणे सर्व मुख्याध्यापकांनी करावं अशी त्याचबरोबर माझी अपेक्षा देखील आहे. बाकीचे मुख्याध्यापकांबद्दल मी फार अपेक्षित आहे. पूर्ण तुम्ही कामं करायला पाहिजे, करून घ्यायला पाहिजेत आणि संस्थेसाठी कंप्लीट अहोरात्र जप आपला करायला पाहिजे, असं आम्ही संस्थाचे संचालक म्हणून तुम्हाला दोन गोष्टी प्रेमाच्या सांगू शकतो.